मित्रांनो, आता हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी आपण कोणते रासायनिक उपाय करू शकतो ते पाहूया. यामध्ये पेरणीवेळी फोरेट 10% दाणेदार किंवा फिप्रोनिल 0.3% दाणेदार 10 किलो प्रति एकर किंवा क्लोथियानिडिन 50% WDG 200 ग्राम प्रति एकर मातीमध्ये मिसळून द्यावे. झाडांवर सरासरी 20 पेक्षा जास्त भुंगेरे आढळल्यास किंवा झाडाची पाने खाल्लेली दिसल्यास मे जूनमध्ये क्लोरपायरीफॉस 20% EC 2.5 ते 3 मिली प्रति 1 लिटर पाण्यात मिसळून त्याची झाडावर फवारणी करावी आणि फवारणीनंतर किमान 10 दिवस जनावरांना या झाडाची पाने खाऊ देऊ नये. शेणखतामार्फत हुमणीच्या लहान अळ्या किंवा अंडी शेतात येतात. हे थांबवण्यासाठी आपण एक गाडी खतात 1 किलो 4% मॅलेथिऑनची भुकटी मिक्स करावी व त्यानंतरच शेणखत जमिनीमध्ये मिसळावे. फिप्रोनिल 40% अधिक इमिडाक्लोप्रिड 40% WG 80 ग्राम प्रति एकर 200 लिटर पाण्यात मिसळून आपण याची आळवणी करू शकतो. तसेच फिप्रोनिल 0.6% दाणेदार 4 ते 5 किलो प्रति एकर मातीमध्ये मिसळावे.